पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता घडे महापुण्य राशी, नमस्कार माझा त्या श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. संत ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये 750 वर्षापूर्वी व्यसनमुक्तीवर ज्ञानेश्वरी अध्याय 18वा ओवी क्रमांक 234 मध्ये व्यसनमुक्तीबद्दल जनजागृती केली आहे. पण अनेक लोकांना या युगामध्ये व्यसनाधीन होऊन गेल्यामुळं व ज्ञानेश्वरीचे आदर्श घेऊन व्यसनमुक्ती व्हायला तयार नाही. तर आजकालची पिढी अशी व्यसनमुक्ती झालेली आहे. बाल्यावस्था 10 वर्षापासून ते 12 वर्षाचे मुलं व तारुण्यावस्था 20 वर्षापासूनचे पुढं व वृद्धावस्था, बालावस्था, तारुण्यावस्था, वृद्धावस्था अशी पिढी असणारं व्यसनाधीन होऊन गेली आहे. गांजा वडणे, तंबाखू खाणे, गुटखा खाणे, दारू पिणे, अप्पू, चरस अशा व्यसनाधीन होऊन गेलेली आहे. तर ज्ञानेश्वर महाराजांना सांगतात की आपल्याला व्यसनाधीन झाल्यामुळं प्रत्येकाचं आयुष्य कमी होत चाललेलं आहे. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांना श्लोक सांगितले आहेत, विषाचे आगरही वाहती ते विकेता सुखे लाभे जिती, येर निमले ने घेती वेंचुनी मोले. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, जे गांजा, अप्पू, दारू, चरस, सिगारेट, बिडी, गुटखा, सांगण्याचे तात्पर्य असे आहे की जितके व्यसन आहेत तेवढे व्यसन काही लोक ह्या व्यसनाची लागवड करतात आणि त्याचं रक्षण करतात आणि ते विष बाजारात विकून स्वतः मरणाच्या तावडीतून सुटतात आणि प्राप्त झालेल्या द्रव्याने आनंदाने जगतात. जे लोक द्रव्य देऊन विष घेतात व खातात ते मात्र पैसे खर्च करून स्वतःच्या जीवाचा सत्यानाश करून घेतात. कारण आरोग्य मोठी संपदा आहे असे ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितले आहेत. परंतु अज्ञानी लोकांनी अफू, गांजा, सिगारेट, तंबाखू, बिडी, दारू हे व्यसन करून स्वतःचे आयुष्य कमी करून घेत आहेत. तरी आरोग्य मोठी संपदा आहे, तरी सर्व मानवांनी व्यसनापासून दूर राहून आपले आयुष्य सुखरूप करून घ्यावे व सुखरूप जगावे व व्यसनमुक्ती करून आपले कल्याण व कुटुंबाचे रक्षण करावे. सांगण्याचे तात्पर्य असे आहे की ह्या योगाला ज्ञानेश्वर महाराजचं म्हणणं असं आहे की संपत्तीपेक्षा संतती मोठी आहे. तर ज्ञानेश्वर महाराजांनी सर्वांना हात जोडून विनंती करतात, तुम्ही संपत्ती जे कमवू लागलेलं आहे, संपत्ती तर अवश्य कमवा, संपत्तीच्या बरोबर संततीला, लहान मुलं जे आहेत तर त्या लहान मुलाला व्यसनाधीन होऊन देऊ नका. कारण आपण आई वडील त्यांचे पहिले गुरु आहोत. म्हणून संताची संगत कल्याणकारक असते, दुष्टाची संगत मरण्यास कारणीभूत ठरते. म्हणून आपल्या लहान पिढींना संताच्या संगतीला लावा आणि संताच्या संगतीमुळं त्याला असणारं ज्या ठिकाणी व्यसनाधीन होणार नाही. जो संताच्या संगतीमध्ये आलेला आहे तर व्यसनमुक्त होतो. ह्या काळाला व्यसनमुक्ती हेच मोठी धनसंपदा आहे असं ज्ञानेश्वर महाराजांना या ओवीमधून सांगत आहेत. तरी सर्वांना सुरुवातीला व्यसन एक महाभयानक असणारं महारोग झालेला आहे प्रत्येकाला. त्यामुळे ह्या प्रत्येकानं ज्ञानेश्वर माऊलीच्या ह्या ओवीचं अर्थ समजावून घेऊन सर्वांना व्यसनमुक्ती करून घ्यावं, आपल्या जीवनाचं सार्थक करून घ्यावं, ही ज्ञानेश्वर महाराजांना मी विनंती करतो व सर्वांना व्यसनमुक्ती व्हावं असं ज्ञानेश्वर महाराजांना सर्वांना बुद्धी द्यावं हे विनंती करतो. पुंडलिका वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव.